शिउबाठाचे दोन उमेदवार विजयी झालेत. कोकण पदवीधर भाजपाचे निरंजन डावखरे विजयी झालेत. अनिल परब आणि अभ्यंकर सुद्धा विजयी झालेत. मुंबई शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आणि पदवीधर मतदारसंघात शिउबाठाचा विजय झालाय.
हा विजय सर्व शिवसैनिकांचा आणि माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आहे आणि हा विजय मी बाळासाहेबांच्या चरणी अर्पण करत आहे. ज्या ज्या निष्ठेने, ज्या तडफेने सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि शिवसैनिक लढले, मी सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे की मुंबई आहे आमच्या साहेबांची, नाही कोणाच्या बापाची. ही घोषणा आम्ही नेहमी देतो आणि ही घोषणा आज आम्ही सत्य करून दाखवलेली आहे. शिवसेना पदवीधर असो, आता शिक्षक असो, मुंबईमध्ये शिवसेना आणि शिवसेनाच आहे.